रौप्य महोत्सवानिमित्त सरकारमान्य रास्त दराचे चालक मालक संघटना दापोली संलग्न रत्नागिरी यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम श्रीशैल्य सभागृह, जालगाव येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला राज्यमंत्री योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण जिल्हाभरातून सरकारमान्य रास्त दराचे चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष कदम, सचिव नितीन कांबळे, खजिनदार रमेश राणे, सदस्य शशिकांत दळवी, अनंत केंद्रे, संतोष उतेकर, महेश नकाशे, दिलीप राणे, महेश साबळे, विजय राऊत, प्रदीप मालसुरे, बाळकृष्ण ओक, तसेच दापोली तालुका कार्यकारिणी तालुका अध्यक्ष दिलीप राणे, उपाध्यक्ष सुधाकर मोरे, सचिव समीर मंडलिक, रत्नागिरी जिल्हा संघटनेचे सदस्य महेश साबळे, सदानंद शिवर्धनकर, महिला प्रतिनिधी अश्विनी शेवडे, रेश्मा नेवरेकर, शिल्पा राजे, इतर सदस्य, चालक मालक आपल्या परिवारासह उपस्थित होते. 65 वर्षावरील सभासद धनंजय जोशी, मोहन शेठ यांचा सत्कार नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कोरोना काळातील तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी शिगवणताई यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष अशोक कदम यांनी आपल्या प्रास्ताविकात आपल्या समस्या मांडताना जे धान्य विक्री होते त्याचे कमिशन धान्य दुकानदाराला 8-8 महिने मिळत नाही, त्यामुळे एखाद्या धान्य दुकानदाराला जोडधंदा करण्याची गरज लागते, ही व्यथा बोलून दाखवली. त्यामुळे जेवढे धान्य विक्री होईल त्याचे कमिशन त्याच महिन्यात किंवा पुढील महिन्यात आमच्या खात्यात जमा व्हावे अशी विनंतीही केली. तसेच मिळणाऱ्या कमिशनमध्ये सुद्धा वाढ व्हावी. या संपूर्ण विषयावर नामदार योगेशदादा कदम यांनी ठोस निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. तसेच जे धान्य विक्री होते त्याचे कमिशन मी त्याच महिन्यात मिळण्याच्या सूचना आजच देतो असेही सांगितले. तसेच नेटवर्क इश्यूसाठी जिओ आणि BSNL या कंपन्यांना सूचनाही देतो असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
आणि अशा वेळेस अर्थातच अन्न नागरी पुरवठा या विभागाशी संबंधित असलेले सगळे प्रश्न रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विशेषतः हे आता अर्थातच सुटले पाहिजेत. त्याबद्दल पुढाकार हा अर्थातच माझ्याकडून देखील तितकाच घेतला गेला पाहिजे, याबद्दल कुठलाही दुमत नाही. आणि महाराष्ट्राला न्याय देत असताना अर्थातच पहिला न्याय आपण आपल्या भूमीला देतो, जिथे आपला जन्म झालाय, जिथे आपलं कर्मभूमी आहे, या ठिकाणी आपण पहिलं तिथे आपण त्याची अंमलबजावणी करतो. आणि अशा वेळेस नक्की आपल्या सर्वांना मी आश्वासन देईन की आज आपण आपल्या हक्काचा, हे मी तुमच्या हक्काचा अन्ननागरी पुरवठा राज्यमंत्री आहे असं समजून आपल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या सोडवण्याकरता योगेश कदम 100% तिथे अग्रेसर भूमिका घेईल, याबद्दल मनामध्ये कुठे शंका देखील आणू नका.
योगेश दादा कदम आगे बढ़ो, योगेश दादा कदम आगे बढ़ो.